नमस्कार मित्रांनो, आपल्या गाजलेल्या तीन भयकथांपैकी ही तिसरी आणि शेवटची भयकथा आहे. एकेकाळी ही भयकथा जगभर गाजली होती. तशी ही मूळ भयकथा खूपच मोठी आहे. मी लघुरूपात तुमच्यासमोर सादर करीत आहे. आपल्या आजच्या रहस्यमय भयकथेला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की टॅरो कार्ड आणि ब्लॅक टॅरो कार्ड हे दोन्ही वेगवेगळे आहेत. टॅरो कार्ड फक्त भविष्य सांगण्यापुरते मर्यादित आहे, पण या टॅरो कार्डमध्ये अचूकता नाही जशी ब्लॅक टॅरो कार्डमध्ये आहे. ब्लॅक टॅरो कार्ड त्यातील असलेल्या पिशाच्यांच्या सहाय्याने अचूक भविष्यही सांगू शकते आणि वेळ पडली तर त्या ब्लॅक टॅरो कार्डमधील पिशाच्च आपल्याला मदतही करू शकतात. म्हणजेच आपल्याला हवं असलेलं कार्य आपण त्यांच्याकडून करून घेऊ शकतो. पण ही विद्या अघोरी पद्धतीत मोडते, कारण हे ब्लॅक टॅरो कार्ड पिशाच्यांशी संबंधित आहे. या ब्लॅक टॅरो कार्डची माहिती खूप कमी लोकांना आहे. आपली भयकथा या ब्लॅक टॅरो कार्डवर आधारित आहे. ही भयकथा लक्षपूर्वक ऐका. आमच्या मराठी Horror Stories या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या भयकथेचं नाव आहे ब्लॅक टॅरो कार्ड, जेव्हा भूते अचूक भविष्य सांगतात. चला तर मग सुरू करूया आपली भयकथा. अलिबागमधील एका जुन्या पण भव्य आलिशान वाड्यात सुजाता तिची आई विमला आणि वडील देवरामसोबत राहत होती. या वाड्याचा इतिहास भयकथांनी भरलेला होता. वाड्याच्या एका खोलीत कायम अंधार असायचा. ही खोली सुजाताची आजी मालतीबाईंची होती. मालतीबाई खूप गूढ व्यक्ती होती. ती तिच्या गुप्त साधना याच खोलीत बसून करत होती. तिच्या मृत्यूनंतर वाड्यात घडणाऱ्या अघोरी घटनांनी तिथल्या वातावरणाला अधिक भीतीदायक बनवलं होतं. दर अमावस्येला मालतीबाईचा आत्मा त्या अंधारलेल्या खोलीत घुटमळताना दिसायचा. म्हणून सगळ्यांनी त्या अंधारलेल्या खोलीकडे जाणं सोडून दिलं होतं. एका सकाळी सुजाता वाड्याच्या जुन्या खोलीत साफसफाई करत होती.
तिथल्या धुळकट वस्तू हलवताना तिला एक जुना लोखंडी ट्रंक सापडला. उत्सुकतेने तिने ट्रंक उघडला. आत तिला आजीच्या जुन्या वस्त्रांबरोबर काही पुस्तके, एक फिकट पडलेला फोटो आणि एका कापडी पिशवीत गुंडाळलेला टॅरो कार्ड सेट सापडला. सुजाताने कार्ड उघडून पाहिले. त्या कार्डांवर विचित्र चिन्हे आणि रहस्यमय भूतांच्या आकृत्या होत्या. ती त्या कार्डांवरील त्या विचित्र चित्रांना निरखून पाहू लागली. तेवढ्यात खोलीत गारठा वाढला आणि एक प्रकारची नीरव शांतता पसरली. तिला असं जाणवलं की तिच्या हातातील ते कार्ड्स गांडुळाप्रमाणे वळवळत आहेत. तिला जरा घाबरल्यासारखं वाटलं. तिने ती पिशवी बाजूला ठेवली आणि ट्रंकमध्ये तिला एक पत्र सापडलं. पत्रात लिहिलं होतं, या टॅरो कार्डांशी खेळण्याचा प्रयत्न करू नका. हे साधारण टॅरो कार्ड नाहीत, तर हे ब्लॅक टॅरो कार्ड आहेत. हे कार्ड्स आत्म्यांच्या जगाशी जोडले गेले आहेत. या प्रत्येक कार्डांमध्ये पिशाच्चांचा वास आहे. चुकीच्या हाताळणीने तुमचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. सुजाता अस्वस्थ झाली. ती पिशवी परत ठेवायचा विचार करत होती, पण तिच्या मनात वाढलेल्या उत्सुकतेने तिला थांबवलं. त्या ट्रंकमधील पत्र, पुस्तक आणि कार्ड घेऊन सुजाता आपल्या वडिलांकडे गेली. वडील हे सर्व पाहून गडबडले. त्यांनी रागाच्या भरात सुजाताला बडबड करण्यास सुरुवात केली. तुला माहीत आहे हे काय आहे? हे ब्लॅक टॅरो कार्ड्स आहेत, अघोरी मंत्रांनी भारलेले. या प्रत्येक कार्डांमध्ये पिशाच्चांचा वास आहे. तू या कार्डांपासून लांबच राहा. हे कार्ड्स म्हणजे एक मायाजाल आहे. यात जर कोणी गुरफटला तर ती व्यक्ती या कार्डांच्या सापळ्यात अडकून राहते. त्या व्यक्तीला असं वाटतं की या कार्डांमुळे आपला उत्कर्ष होत आहे, पण तो एक निव्वळ भास असतो. कारण या कार्ड्समध्ये देव नाही, पिशाच्चांचा वास आहे आणि पिशाच्च कधीच कोणाचे झाले नाहीत. ते पिशाच्च काही देतात तर मोबदल्यात काहीतरी हिरावून घेतात, जसं माझ्या वडिलांना हिरावून घेतलं. सुजाताच्या वडिलांच्या चेहऱ्यावर दुःखाची छटा स्पष्ट दिसत होती. त्यांचे डोळे आसवांनी तर झाले होते आणि सुजाताच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह झळकत होते. सुजाता वडिलांना म्हणाली, मला समजलं नाही, आजोबांचा या कार्डांशी काय संबंध आणि या कार्डांनी आजोबांना कसं हिरावून घेतलं?
सुजाताच्या वडिलांनी डोळे पुसले आणि स्वतःला सावरत सुजाताला सांगू लागले, तुझ्या आजोबांचा या कार्डांशी कोणताही संबंध नव्हता. संबंध होता तुझ्या आजीचा. तुझी आजी मालतीबाई बालपणापासूनच गूढ गोष्टींमध्ये रस घेणारी होती. ती अनेक प्राचीन गोष्टींबद्दल माहिती मिळवत असे. तिच्या मनात भारतीय, आफ्रिकन आणि इजिप्शियन तंत्रमंत्रांबद्दल खूपच उत्सुकता होती. त्यासाठी तिने अभ्यास करून संस्कृत, आफ्रो आशियाई आणि इजिप्तची कॉप्टिक बोलीभाषा शिकून घेतली होती. तिला बऱ्याच गुप्त भाषांचं ज्ञान होतं. एकदा तुझ्या आजीने तुझ्या आजोबांसमोर इजिप्तला फिरायला जाण्याची इच्छा प्रकट केली. तुझी आजी तुझ्या आजोबांसोबत इजिप्तला गेली असताना तिथल्या एका प्राचीन मंदिरात तिची भेट एका फकीराशी झाली. त्या फकीराने तिला हे ब्लॅक टॅरो कार्ड्स आणि त्यासोबत एक पुस्तक दिलं होतं. तो म्हणाला होता की माझ्या कोणत्याही शिष्यांमध्ये हे ब्लॅक टॅरो कार्ड्स वापरायची हिंमत नाही. मी यासाठी योग्य व्यक्ती शोधत होतो, कारण जो कुणी या ब्लॅक टॅरो कार्ड्सची विद्या अवगत करतो त्याला मृत्यूपूर्वी हे कार्ड्स दुसऱ्या कुणाला तरी सुपूर्द करावे लागतात, अन्यथा हे कार्ड्स हाताळणाऱ्या व्यक्तीचा आत्मा भूतलावरच अडकून राहतो. आता मी खूप म्हातारा झालो आहे, म्हणून मी मृत्यूपूर्वी हे कार्ड्स तुला देत आहे, म्हणजे मृत्यूनंतर माझा आत्मा या भूतलावर अडकून राहणार नाही. माझ्या आत्म्याला सद्गती मिळेल. आणि तू सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या मृत्यूपूर्वी हे कार्ड्स दुसऱ्या कुणाला तरी दे, म्हणजे तुझा आत्मा या भूतलावर अडकून पडणार नाही. पण जर का हे कार्ड्स तू दुसऱ्या कुणाला देऊ शकली नाहीस तर जोपर्यंत हे कार्ड्स दुसरा कोणी घेऊन जात नाही तोपर्यंत तुझ्या आत्म्याला शांती मिळणार नाही. तुझा आत्मा या भूतलावरच अडकून राहील, ही गोष्ट लक्षात ठेव. या कार्डांमध्ये प्राचीन आत्म्यांचा वास आहे. त्यांचा योग्य पद्धतीने वापर कराल तर ते तुमचं भविष्य उघड करतील आणि तुम्हाला प्रत्येक कार्यातही मदत करतील. यातील पिशाच्च इतरांचेही भविष्य सांगू शकतात आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे इतरांचेही कार्य करू शकतात, पण चुकीच्या वापराने तुमचं आयुष्य भस्मसात होईल. या पुस्तकात हे ब्लॅक टॅरो कार्ड्स कसे वापरायचे याबद्दल सविस्तर माहिती आहे, पण हे पुस्तक इजिप्शियन कॉप्टिक बोलीभाषेत आहे आणि मला माहीत आहे तुला कॉप्टिक भाषा अवगत आहे.
तुझ्या आजीने त्या ब्लॅक टॅरो कार्ड्सच्या संबंधित पुस्तकाचा प्रचंड अभ्यास केला. ती म्हणायची की या कार्डांमध्ये प्रचंड ताकद आहे, पण त्यांचा खेळ एक जुगार आहे. जराशी चूक आणि आयुष्याला मूक अशी गत आहे. तुझ्या आजीने याचा पहिल्यांदा वापर केल्यावर विचित्र गोष्टी घडायला सुरुवात झाली होती. प्रत्येक कार्डांमधील पिशाच तुझ्या आजीसमोर प्रकटले होते आणि कार्डांचा वापर केल्याबद्दल तिचं अभिनंदन करून जल्लोष साजरा करत होते. पण तुझे आजोबा सांगत होते की त्या भूतांचा जल्लोष करतानाचा आवाज काळजाचा थरकाप उडवणारा होता. तुझ्या आजोबांना हुरहुर लागली होती. मालती त्या खोलीत एकटीच आहे, तिच्या जीवाला काही धोका तर होणार नाही ना? म्हणून ते धावत पळत त्या खोलीकडे गेले. खोलीचं दार आतून बंद होतं. त्यांनी जोरजोरात खोलीचं दार बडवायला सुरुवात केली, पण त्या भूतांच्या जल्लोषाच्या आवाजात तो दार बडवण्याचा आवाज विरून जात होता. म्हणून तुझ्या आजोबांनी त्या खोलीची खिडकी उघडली आणि त्यांनी जे पाहिलं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. सगळी भूते एका विचित्र भाषेत कोणतं तरी गाणं विव्हळून गात होते आणि मालती एका टेबलासमोर बसून विचित्र हावभाव करत मंत्र पुटपुटत होती. त्या टेबलावर ते ब्लॅक टॅरो कार्ड्स विचित्र पद्धतीने वळवळत होते. मंत्र म्हणत असताना मालतीचे डोळे उलटे फिरले होते. तिच्या डोळ्यांच्या काळ्या बुबुळाचा भाग दिसत नव्हता. तिचे डोळे पूर्णपणे पांढरे पडले होते. ती भूतं आणि मालतीचा तो असला अवतार पाहून तुझे आजोबा भोवळ येऊन जमिनीवर कोसळले. जेव्हा त्यांना शुद्ध आली तेव्हा ते एका हॉस्पिटलच्या बेडवर होते. त्यावेळी मी सात वर्षांचा होतो. तेव्हा बाबांनी मला ही गोष्ट सांगितली. त्या घटनेनंतर बाबा आईपासून जरा दूरच राहू लागले आणि मलाही तिच्यापासून लांब ठेवू लागले. आईकडे भविष्य पाहण्यासाठी लांब लांबून लोक येऊ लागले. आई त्या कार्डांच्या माध्यमातून अचूक भविष्यवाणी करत असे. लोकांच्या समस्या ती चुटकीसरशी दूर करत होती. आई हे ब्लॅक टॅरो कार्ड्स हाताळण्यात एवढी पटाईत झाली होती की तिच्याकडून कधीच कोणतीही चूक झाली नाही. पण एकदा तिने एका भविष्यवाणीमध्ये एका माणसाच्या मृत्यूचं भाकीत केलं आणि ती भविष्यवाणी तंतोतंत खरी ठरली. परंतु या घटनेने बाबांचं मन खिन्न झालं. त्यांनी या ब्लॅक टॅरो कार्ड्सला नष्ट करण्याचा निर्णय घेतला.
एकदा आई आपली साधना करून झाल्यावर गाढ झोपली होती. बाबांना ते कार्ड नष्ट करण्यासाठी सुवर्णसंधी मिळाली होती. रात्री जवळपास दोन वाजता बाबा उठले आणि आईच्या साधनेच्या खोलीत गेले. त्यांनी टेबलच्या ड्रॉवरमधून ते ब्लॅक टॅरो कार्ड्स काढले आणि जाळून टाकले. पण अहो आश्चर्यम, त्या कार्डांनी पेट तर घेतला होता, पण ते कार्ड्स जळत नव्हते, जसेच्या तसे होते. बाबांनी पुन्हा पुन्हा प्रयत्न केला, पण त्या कार्डांवर किंचितही परिणाम झाला नाही. बाबा घाबरले आणि त्या खोलीतून बाहेर पडण्यासाठी पळत सुटले. पण पण त्या खोलीचे दार अचानक बंद झाले आणि बाबांची एक मोठी किंकाळी ऐकू आली. मी आणि आई आम्ही दोघेही खडबडून जागे झालो. बाबांच्या किंकाळ्या ऐकू येत होत्या. आम्हाला कळालं की बाबा आईच्या साधनेच्या खोलीत आहेत. आई धावत पळत तिथे गेली. तिच्या पाठोपाठ मीही तिकडे गेलो. खोलीचं दार बंद होतं, पण दाराच्या खालच्या फटीतून धूर बाहेर पडत होता. बाबांच्या भयानक किंकाळ्या कानावर पडत होत्या. आई जोरजोरात दार बडवू लागली, पण दार काही उघडायचे नाव घेत नव्हतं. आईने दारावर लाथाबुक्क्या मारल्या, पण दार उघडले नाही. काही वेळाने बाबांच्या किंकाळ्या ऐकू येण्याचं बंद झालं आणि दार कर्र वाजत आपोआप खुललं. मी आणि आईने आतमध्ये पाहिलं. समोर बाबांचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत पडला होता. ते भयानक दृश्य बघून आईला शॉक बसला. तिची सुधबुध हरवली. त्यानंतर तिच्या वागण्यात बदल झाला. तिला कशाचंही भान नव्हतं. ती विचित्र गोष्टी बोलायची आणि अखेर ती शांतपणे जग सोडून गेली. पण त्या ब्लॅक टॅरो कार्ड्सच्या नियमानुसार तिचा आत्मा या भूतलावरच अडकून पडला. तिच्या साधनेच्या खोलीत तिचा आत्मा घुटमळत राहिला. म्हणून मी मोठा झाल्यावर ते ब्लॅक टॅरो कार्ड्स आणि त्याचे पुस्तक एका ट्रंकमध्ये ठेवून दुसऱ्या खोलीत आणून ठेवलं. पण तरीसुद्धा काहीही फरक पडला नाही. आईच्या आत्म्याला शांती मिळाली नाही. हे कार्ड्स जर दुसऱ्या कुणाला दिले तर आईच्या आत्म्याला मुक्ती मिळेल. पण हे कार्ड्स दुसऱ्या कुणाला देण्यापूर्वी त्या कार्डाची संपूर्ण माहिती समोरील व्यक्तीला द्यावी लागते. पण त्या कार्डांची माहिती ऐकल्यावर कुणीही व्यक्ती ते कार्ड्स घेण्याचे धाडस करत नाही. मी खूप प्रयत्न केले, पण अयशस्वी ठरलो. सुजाता या सर्व गोष्टी ऐकून चकित झाली, पण तिच्या मनात भीतीपेक्षा उत्सुकता जास्त वाढली. ती रात्रीच्या अंधारात वडिलांच्या नकळत त्या कार्डांशी खेळायला बसली. ती मेणबत्त्यांचा प्रकाश लावून कार्ड काढत होती. पहिलं कार्ड होतं अज्ञात आत्मा, दुसरं कार्ड मृत्यूची चाहूल, तिसरं कार्ड काढताच मेणबत्ती आपोआप विझली आणि खोलीत भयंकर थंडावा पसरला. सुजाता घाबरली, पण तिने खेळ थांबवला नाही. तिने चौथं कार्ड काढलं आणि एक जोराचा भयानक आवाज झाला. ती बेशुद्ध पडली. त्या रात्रीनंतर सुजाताच्या वागण्यात मोठा बदल झाला. ती काही वेळा अज्ञात भाषेत बोलायची. तिच्या डोळ्यांत एक विचित्र चमक दिसायची. ती आरशाकडे पाहून स्वतःशीच हसायची. कधी तिचा स्वभाव शांत तर कधी हिंसक होत असे. एके दिवशी ती घरातल्या नोकरावर हल्ला करायला धावली. सुजाताला एका खोलीत बंद करून ठेवावं लागलं. तिच्या वडिलांनी गावातल्या सर्व नामवंत मांत्रिकांना बोलावलं, पण कुणालाही ती झपाटलेली आत्मा दूर करता आली नाही. शेवटी गावातल्या एका ज्येष्ठ व्यक्तीने एका तरुण मांत्रिकाची ओळख करून दिली. तो मांत्रिक अनुभवाने कमी, पण डोक्याने खूपच चाणाक्ष होता. त्याने सुजाता आणि तिच्या आजीबद्दल ऐकून घेतलं आणि सांगितलं, या कार्डांचं रहस्य फक्त तिच्या आजीलाच ठाऊक होतं. तीच सुजाताला या सापळ्यातून सोडवू शकते. त्या मांत्रिकाने एका विशिष्ट विधीने सुजाताच्या आजीच्या आत्म्याचं आवाहन केलं. त्या विधीत त्याने स्वतःचं शरीर आजीच्या आत्म्यासाठी अर्पण केलं. सुजाताची आजी त्या मांत्रिकाच्या शरीरात सामावली आणि ती बोलू लागली, ते ब्लॅक टॅरो कार्ड्स घेऊन या. ते ब्लॅक टॅरो कार्ड्स आणून दिल्यावर त्या मांत्रिकाच्या शरीरातील मालतीबाईच्या आत्म्याने एका विशिष्ट पद्धतीने कॉप्टिक भाषेत मंत्र म्हणायला सुरुवात केली. आजीने ब्लॅक टॅरो कार्ड हातात घेतली आणि एक विशिष्ट पद्धतीने त्यांची मांडणी केली. त्या कार्डांवरून एक तेजस्वी प्रकाश झळकला आणि तिला कळालं की त्या अठ्ठ्याहत्तर पत्त्यांपैकी चार पत्त्यातील भूते सुजाताला झपाटले आहेत. तिने अजून काही मंत्र म्हटले आणि त्या झपाटलेल्या भूतांना सुजाताचं शरीर सोडण्याचा आदेश दिला. आश्चर्य म्हणजे सुजाताला झपाटलेल्या त्या चारही भूतांनी मालतीबाईचा आदेश मानला आणि त्यांनी सुजाताचं शरीर सोडून पुन्हा त्या ब्लॅक टॅरो कार्ड्समध्ये समाविष्ट झाले. सुजाताचं शरीर हलकं झालं आणि ती बेशुद्ध अवस्थेत जमिनीवर कोसळली. सर्व काही शांत झालं. सुजाता हळूहळू शुद्धीवर आली. तिच्या आजीचा आत्मा त्या मांत्रिकाच्या शरीरातून निघून गेला आणि त्या मांत्रिकाच्या आत्म्याने पुन्हा आपलं शरीर धारण केलं.
सुजाताच्या वडिलांनी मांत्रिकाला खूप मोठी रक्कम द्यायचं ठरवलं, पण त्याने ती नाकारली. त्याने फक्त त्या ब्लॅक टॅरो कार्ड्सची मागणी केली. त्याचं कारण त्याने सांगितलं, जोपर्यंत हे ब्लॅक टॅरो कार्ड्स योग्य हातात पडत नाही तोपर्यंत मालतीबाईंच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. आणि मला असं वाटतं की मी या कार्डांचा वापर करण्यासाठी एक योग्य व्यक्ती आहे. या कार्डांची ताकद किती भयानक आहे हे मला कळलं आहे. आता या कार्डांचा योग्य वापर होईल. सुजाताच्या वडिलांनी ते ब्लॅक टॅरो कार्ड्स आणि त्याचं पुस्तक त्या मांत्रिकाला सुपूर्द केले आणि म्हणाले, पण तुम्हाला इजिप्शियन कॉप्टिक भाषा तर येत नाही, मग या पुस्तकातील मंत्र तुम्हाला कसे समजतील? आणि विना मंत्रांचे हे ब्लॅक टॅरो कार्ड्स हाताळले तर सुजाताप्रमाणेच या कार्डांतील भूते तुम्हाला झपाटतील. तो तरुण मांत्रिक गालातल्या गालात हसला आणि म्हणाला, तुमची आई म्हणजेच मालतीबाईच्या आत्म्याने माझ्या शरीरात प्रवेश केला होता. तिच्या आत्म्याकडे जे काही कौशल्य होते ते माझ्या शरीराला प्राप्त झाले आहे. कारण तिचा आत्मा माझ्या शरीरात होता तेव्हा माझा आत्मा माझ्या शरीरात नव्हता. म्हणून तिच्या आत्म्याला जेव्हा माझे शरीर प्राप्त झाले तेव्हा तिने माझ्या मेंदूचा वापर केला. म्हणून माझ्या मेंदूत आता तिच्या सर्व आठवणी साठवल्या गेल्या आहेत. मला न शिकता इजिप्शियन कॉप्टिक भाषा अवगत झाली आहे. आणि हे ब्लॅक टॅरो कार्ड्स हाताळण्यासाठी कोणत्या कामासाठी कोणता मंत्र म्हणावा ते सुद्धा मला कळालं आहे. मी एकाच बाणाने दोन नाही तर अनेक निशाणे साधले आहेत. माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास नाही ना? तर मग पहा, मी हे पुस्तक न उघडता यातील मंत्र बोलून दाखवतो आणि हे ब्लॅक टॅरो कार्ड्स हाताळतो. त्या मांत्रिकाने पुस्तक न उघडता मंत्र म्हणायला सुरुवात केली आणि एका विशिष्ट पद्धतीने ते ब्लॅक टॅरो कार्ड्स हाताळले. त्या मांत्रिकाच्या शरीरात एक विशिष्ट कंपन निर्माण झाले. जणू आकाशातील वीज त्याच्या शरीरात चमकली असावी. एक लख्ख प्रकाश पडला आणि तो मांत्रिक त्या ब्लॅक टॅरो कार्ड्स आणि त्याच्या पुस्तकासोबत अचानक गायब झाला. तेथे उपस्थित असलेले सगळेच लोक चकित झाले. ते डोकं खाजवत विचार करू लागले, मांत्रिकाचा मंत्रप्रयोग खरंच यशस्वी झाला आणि तो अदृश्य झाला की त्याच्याकडून काही चूक झाली ज्यामुळे त्याचे शरीर नष्ट झाले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तो मांत्रिक अदृश्य होण्यात यशस्वी झाला की त्याचा प्रयोग फसला ज्यामुळे त्याचे शरीर नष्ट झालं? कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या चित्तथरारक रहस्यमय हॉरर भयकथेमध्ये.
Please like, share and subscribe to my YouTube channel Marathi Horror Stories.